उदारता आणि स्वार्थाची कहाणी. दौलतपूर हे निसर्ग सौंदर्याने नटलेले एक दुर्गम छोटेसे गाव आहे. दौलतपूर गावात राम आणि गोपाल या दोन शेतकऱ्यांची शेजारी शेजारी मोठी शेतं होती. गावकरी राम यांच्या औदार्याचे नेहमीच कौतुक करतात. पण गोपालचा स्वार्थी स्वभाव गावकऱ्यांना आवडला नाही. गोपालची संपत्ती वाढली, पण त्याच्या स्वार्थी स्वभावामुळे तो नेहमी एकटाच राहिला. गावावर अचानक दुष्काळाची छाया पडली. करुणेचा दिवा असलेल्या रामाने सभा बोलावली. प्रत्येकाचे अस्तित्व सुनिश्चित करण्यासाठी त्यांनी सामूहिक जल व्यवस्थापन योजना प्रस्तावित केली. गोपालने मात्र स्वतःच्या फायद्यावर नजर ठेवून ही कल्पना फेटाळून लावली. दुष्काळ कायम असल्याने रामने आपले पाणी सहकारी शेतकऱ्यांसोबत वाटून घेतले. त्याच्या शेतात हिरवळ नसली तरी पिके होती. त्याच्या निस्वार्थीपणाला स्पर्शून गेलेल्या गावकऱ्यांनी त्याच्याभोवती गर्दी केली आणि प्रतिकूल परिस्थितीत एकसंध समाज निर्माण केला. गोपालने पाणी वाटून घेण्यास नकार देत सोप्या पद्धतीने पाणी वळवण्याची धूर्त योजना आखली. त्याच्या शेतात भरभराट झाली, पण गावाला विश्वासघात झाल्याची जाणीव झाली. एकेकाळचा समृद्ध शेतकरी गोपाल त्याच्या स्वार्थामुळे गावकऱ्यांपासून अलिप्त झाला. दुष्काळी परिस्थितीमुळे रामाची काही पिके जगली. त्याने आपले काही पीक गरजूंना दिले. सर्व गावकऱ्यांच्या एकजुटीने आव्हानावर मात केली. पाऊस परतताच गावात जल्लोष झाला. रामाच्या शेतात जरी भव्य नसले तरी पुरेसे उत्पन्न मिळाले. त्यांची कापणी झालेली पिके पाहून लोक आनंदी झाले. गावकऱ्यांच्या एकजुटीने प्रतिकूलतेवर विजय मिळवला. एकेकाळी समृद्धीचे प्रतीक असलेली गोपालची शेतं त्याच्या स्वार्थामुळे सुकून गेली. गोपालची एकेकाळी भरभराट झालेली शेतं आता स्वार्थाच्या परिणामांचे प्रतीक बनली आहेत. कथेतील नैतिकता दर्शवते की रामाच्या दयाळूपणाने आणि एकतेच्या भावनेने केवळ त्यांचे पीकच वाचवले नाही, तर गावकऱ्यांचे पीकही वाचवले आणि गावकऱ्यांचा एकसंघ समुदाय निर्माण केला. गोपाल गावकऱ्यांपासून अलिप्त राहिला आणि त्याला स्वार्थाचे फळ मिळाले.